नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. समोरच्या बातम्या बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल अनुदान लाभासाठी उत्पन्नाची अट शिथिल करावी. शेतकऱ्यांसाठी ठिबक आणि तुषार सिंचनासाठी कमाल मर्यादा असलेली अनुक्रम 50,000 रुपयांचे आणि 25,000 अनुदान वाढवून 90% मिळावे अशी मागणी इरिगेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. जेवढे भरले तितकेच नव्याने पीक कर्ज. स्टेट बँक, ग्रामीण बँक, सेंट्रल बँकेमध्ये पीक कर्ज घेणाऱ्या बागायतदार शेतकऱ्यांना दरवर्षी एकरी 50,000 रुपयांपर्यंतचे पीक कर्ज वाटप करण्यात येते. जिल्ह्यातील 1,54,000 शेतकऱ्यांना मिळणार 73 कोटी 85 लाख रुपये. व्याज परतावा मात्र द्यावा लागणार. 1 मे म्हणजेच आजपासून होणार नवीन नियम लागू. कॉल्स आणि SMS मध्ये होणार मोठा बदल. आजपासून अनेक नवीन सुविधा उपलब्ध होतील, काही बदल सुद्धा होतील. बँकेतून पैसे काढण्यासाठी अधिक शुल्क सुद्धा भरावा लागेल. येत्या 2 महिन्यामध्ये 80 कोटी लोकांना 5 किलो मोफत धान्य सुद्धा मिळणार आहे. गरिबांना मदत करण्यासाठी सरकारने पुन्हा प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना लागू केली आहे. या अंतर्गत केंद्र सरकार आणि मे आणि जून महिन्यामध्ये प्रत्येक गरिबांना 5 किलो धान्य सुद्धा मोफत देणार आहे. या योजनेअंतर्गत देशातील सुमारे 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य मिळू शकणार आहे. LPG सिलेंडरच्या किमतीत बदल होऊ शकतो. LPG स्वयंपाकाच्या गॅसची किंमत 10 रुपयांनी कमी करण्यात आली आहे. यापूर्वी डिसेंबर आणि मार्च महिन्यामध्ये गॅस सिलेंडरच्या दरात 5 वेळा 225 रुपयांनी वाढ करण्यात आली होती. दिल्लीमध्ये सध्या विना अनुदानित गॅस सिलेंडर 809 रुपयांना विकला जात आहे. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी बातमी. पीक कर्जाच्या पुनर्गठनासाठी ऑगस्टपर्यंत मुदत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी सवलत. तुरीला मिळतोय 11,000चा भाव. सध्याच्या केंद्रातील सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात, शरद पवार. सोयाबीन पिकाला विम्याचा लाभ मिळालाच नाही. गेल्या वर्षीच्या खरीपातील 30 कोटी पीक विमा झाला आहे मंजूर. नॅनो युरिया केंद्राने मंजूर केलेल्या नॅनो झिंक आणि नॅनो कॉपरवर सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर इफकोचा मोठा दावा. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी वाढवली सरकारने चिंता, उघड घोषणा केल्या. सोयाबीनला भाव मिळाला नाही तर मतही नाही. दिग्रस परिसरात महसूल विभागाने केली पीक नुकसानीची पाहणी. पातूर तहसील अंतर्गत आलेल्या दिग्रस बुद्रुक परिसरामध्ये तुलंगा, लावखेड, निमखेडा इत्यादी गावात 23 एप्रिल रोजी वादळ वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाला असल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु लोकसभा निवडणूक आल्याने परिसरातील पीक नुकसान बाबत सर्वेक्षण करण्यात आले नाही. अवकाळींचा पिकांना फटका, सर्वेक्षण रखडले, शेतकरी झाला चिंताग्रस्त. तात्काळ सर्वेक्षण करून भरपाई देण्याची मागणी.
जिल्ह्यातील पिकांना अवकाळी पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. मात्र आतापर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांनो सावधान, बियाणे खतांच्या खरेदीच्या वेळी होऊ शकते फसवणुकीची शक्यता. पक्के बिल देण्यास टाळाटाळ केल्यास कृषी विभागाकडे करता येईल तक्रार. खरीप हंगामाला प्रारंभ होताच शेतकऱ्यांकडून बियाणे, रासायनिक खते व कीटकनाशके खरेदी केली जाणार आहे. ही खरेदी करताना ग्राफिकल राहिल्यास फसवणूक होऊ शकते. कृषी केंद्र चालक पक्के बिल देण्यास टाळाटाळ करत असल्यास त्याची माहिती द्यावी, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. जिल्ह्याचा वार्षिक पत आराखडा यंदा 7,790 कोटींचा. कोरोनानंतर गेल्या वर्षी जिल्ह्याचे अर्थकारण सावरले असताना यंदा त्याचे दृश्य परिणाम जिल्ह्यातील वार्षिक पत आराखड्यात दिसून आले आहे.